Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. अरे घरी जा रे, आता खूप झालं, घरी जा आता. मी म्हणे माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय म्हणून मी निवडणूक लढवत आहे, पवार साहेबांना सुप्रियाला करायचंय. अहो ठीक आहे, आम्ही आमच्या मुलांसाठी करतो, पण तुम्ही स्वतः नवरदेव बनून तिकडे ब-, बोल्यावरती उभा आहे, किती वेळा राहणार तुम्ही? दहा वर्ष गेली तुमच्या नादी लागून. म्हणजे त्यावेळेला जे पंचवीस वर्षाची मुलं होती ती आज पस्तीस वर्षाची झाली, तरी त्यांना नोकरी नाहीये. आणि तुमची एक टर्म झाली, दुसरी टर्म झाली, तिसरी टर्म झाली, किती वेळा तुम्हाला एक्सटेन्शन द्यायचं? एक तर तुम्ही कायमस्वरूपी रोजगार आणतच नाही आहात, कॉन्ट्रॅक्ट लेबर, सगळे कायदे त्याला काळे कायदे म्हणावे का लागतात, हा प्रश्न तुम्ही विचारा ना स्वतःला. म्हणजे सगळ्यांना बाकीच्यांसाठी कॉन्ट्रॅक्ट लेबर, अग्निवीर चार वर्षासाठी, म्हणजे त्याला चार वर्ष झाल्यानंतर तो किती उत्तम काम करणार असू दे, पण त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपलं, तू जा, तुझी गरज नाही. म्हणजे कंत्राटी पद्धतीने संपूर्ण देशभर तुम्ही कामगार उपलब्ध करताय, ज्याच्या भविष्याचा काही तो वेधच घेऊ शकत नाही. मग तुमचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट आता रद्द का करू नये, हा जनतेने प्रश्न तुम्हाला विचारला तर उत्तर काय तुमच्याकडे? तुमची सुद्धा पाच वर्ष झाली, पाच वर्ष, पाच वर्षानंतर एक्सटेन्शन, त्याच्यानंतर पुन्हा एक्सटेन्शन, किती? आणि माझ्यावरती तुम्ही टीका करता, पवार साहेबांवरती करता. मी म्हणे माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय म्हणून मी निवडणूक लढवत आहे, पवार साहेबांना सुप्रियाला करायचंय. अहो ठीक आहे, आम्ही आमच्या मुलांसाठी करतो, पण तुम्ही स्वतः नवरदेव बनून तिकडे ब-, बोल्यावरती उभा आहे, किती वेळा राहणार तुम्ही? एकदा झालं, दोनदा झालं, तुमची हौसच भागत नाही. पुन्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. अरे घरी जा रे, आता खूप झालं, घरी जा आता. म्हणजे स्वतः स्वतःसाठी र-, लढतायत, त्यांना लाज नाही वाटत. म्हणजे स्वतः पहिलं मोदीजी तुम्ही घराणेशाहीवरती आरोप करता, मग पहिले तुम्ही खुर्ची सोडा ना, सोडा खुर्ची, नाही होणार मी पंतप्रधान, सांगा देशाला जर हिंमत असेल तर. होत तर नाहीच आहात तुम्ही, ते तर देशाने ठरवलंय.